नतमोत्याची नाक्यामध्ये गे अंबा, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये. आंबा गळाचं पाणी गे अंबा, पाणी कशान लाली लाले गे लाली लाले, पाणी कशान लाली लाले गे लाली लाले.
ज्यांनी रामायण लिहिलं ते फक्त कोळी समाजाचे नसून सर्व हिंदू धर्माचे दैवत आहे. अशा दैवतांची जर का मानहानी होत असेल तर आम्ही नक्कीच येणाऱ्या काळात जर या लोकांनी जयंती सर्व शासकीय कार्यालयात नाही साजरी केली तर आम्ही यांच्यावर गुन्हे दाखल करणार.
करता आलं अकरा वाजेच्या आत तर बरं होईल, आणि नाही तर मग त्याच्यानंतर जर अकराच्या नंतर करत असले तर आम्ही कायदेशीर त्याच्यावरती गुन्ह्याची मागणी करू. आणि तुम्हाला ती विनंती आहे, तुम्ही सुद्धा कायदेशीर हां
सात ऑक्टोबरला आहे ना?
हो, सात ऑक्टोबर.
सर्व शासकीय कार्यालयात जयंत्या साजऱ्या झाल्या, परंतु आपल्या प्रांत ऑफिसला झाली नव्हती.
बर बर
अखेरीला आम्हाला माहिती पडलं, आम्ही भरत पाटील वगैरे आम्ही दहा बारा लोक आले, मग आम्हाला इथे आंदोलन करावं लागलं.
बर
म्हणजे जर का आमच्या हक्काची जयंती असली आणि महर्षी वाल्मिकी फक्त एक कोळ्याची नाही, सर्वांचे आहे. ज्यांनी रामायण घर हां ज्यांनी रामायण लिहिलं त्या माणसाची जयंती जर का एखादी जे महत्त्वाचं शासकीय कार्यालय आहे तिथे साजरी होत नाही, म्हणून ते आम्हाला नाईलाजी आज आम्हाला ते निवेदन द्यावं यायला लागलं.
हिंदू धर्माचे तर तुमच्या इथे जर म्हणजे आता जिल्हा आमच्या जिल्हाधिकारी हेच आहे समजा, तुमचंच कार्यालय आहे, असं प्रत्येक शासकीय कार्यालयाला जवळजवळ तीन चार वाजून जातात, तर कुठेतरी काही समजा प्रांताच्या इथे निवेदन झालं ऑफिसला, मग ते शहर पोलीस स्टेशन किंवा बाजारपेठ किंवा ग्रामपंचायत तिथे कुठेतरी नंतर मग ती साजरी केली जाते चारला आणि तीनला, आणि ते दोन कर्मचारी काहीतरी येतात तुमचे असतील ते बार्निश डिपार्टमेंटचे जे असतील ते, आणि फोटो काढतात आणि टाकतात.
हां हम्म. हम्म.
तर ते जर करता आलं अकरा वाजेच्या आत तर बरं होईल, आणि नाही तर मग त्याच्यानंतर जर अकराच्या नंतर करत असले तर आम्ही कायदेशीर त्याच्यावरती गुन्ह्याची मागणी करू. आणि तुम्हाला ती विनंती आहे, तुम्ही सुद्धा कायदेशीर
सात ऑक्टोबरला आहे ना?
हो, सात ऑक्टोबरला आपल्या स्तरावर एक जी आर काढला सर, प्रत्येक ठिकाणी तुम्ही
हां बरोबर हां
नाही, जी आर आहे
जी आर आहे ऑलरेडी, त्यांना फक्त आदेश
नाही
शासनाने
नाही.
नाही, आम्ही आम्ही साजरी करतो.
हां बरोबर हां बरोबर.
त्याला आदेश म्हणून कोण केलेलं नाही.
शासकीय काम जास्त
चार पाच वाजून जातात तरी ते जयंती साजरी करत नाही.
आहे आहे माहिती आहे मला, आमच्याकडे आहे. वर्षभराचे जे आहेत आहे ना ते आम्ही सगळे साजरे, म्हणजे सुट्टी
हां
त्यांच्याकडे यादी असते
असो काही असो, आम्ही आमचं पर्टिक्युलर आम्ही येऊन ते साजरे करतो.
नाही, हां मागच्या वर्षी नव्हती साजरी केलेली.
तात्काळ आदेश काढा तुम्ही बाबा.
हां
नाही, या वेळेला होणार
नाही त्यात लबडे
हां.
आहे, त्याच्याबद्दल ते हे करू नका.
मॅडमांना हे करावं लागलं शेवटी.
नारायण भाऊ, काय सांगाल, आज निवेदन दिलेलं आहे?
सकल भुसावळ ताल आदिवासी कोळी समाज भुसावळ तालुक्यातर्फे आज प्रांत साहेबांना निवेदन देण्यात आलं. दिनांक सात ऑक्टोबर रोजी जगद्गुरू आद्य कवी महर्षी वाल्मिकी जयंती असल्याकारणाने ती जयंती सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालयात साजरी झाली पाहिजे या आशयाचं आम्ही त्यांना निवेदन दिलं. निवेदन देण्याचं कारण असं आहे की मागच्या वर्षी महर्षी वाल्मिकी जयंती ही प्रांत कार्यालयात साजरी झाली नव्हती. सदर आम्हाला माहिती पडल्यास आम्ही आमच्या दहा बारा सहकार्यासह येऊन त्यांना ती जयंती इथे साजरी करायला भाग पाडलं आणि माननीय तहसीलदार यांनी समाज बांधवांची माफी पण मागितली. पण माफी मागून आमचं मन भरत नाही. आम्हाला माफी मागणी महत्त्वाची नाही, पण ज्यांनी रामायण लिहिलं ते फक्त कोळी समाजाचे नसून सर्व हिंदू धर्माचे दैवत आहे. अशा दैवतांची जर का मानहानी होत असेल तर आम्ही नक्कीच येणाऱ्या काळात जर या लोकांनी जयंती सर्व शासकीय कार्यालयात नाही साजरी केली तर आम्ही यांच्यावर गुन्हे दाखल करणार.
येणाऱ्या सात तारखेला स सकल कोळी समाज बांधवांतर्फे भव्य दिव्य अप्रतिम अशी रॅली समाज बांधवांनी आयोजित केलेली आहे. त्या अनुषंगाने वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहे. परंतु मागच्या वर्षी जर आपण अभ्यास केला तर काही शासकीय कार्यालयांमध्ये अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे किंवा वेळकाढूपणामुळे, उदासीनतेमुळे जयंती साजरी झालेली नाही. महा महापुरुषांच्या विचारांच्या गाभ्याला जर आपण समजून घेतलं तर त्यांचे विचार हे संपूर्ण समाजाला, मानवजातीला संजीवनी देणारे होते आणि त्या अनुषंगाने प्रत्येकाची ही नैतिक जबाबदारी आहे की या मा महापुरुषांची ज्यावेळेस जयंती येते त्यावेळेस साजरी करण्यात यावी. त्या अनुषंगाने आम्ही निवेदन दिलेलं आहे.
रामायण रचित वाल्मिकी जयंती सात तारखेला आहे, तरी आमचं सरकार सरकारी कार्यालयांना निवेदन आहे, स्पष्ट जाहीर निवेदन आहे की त्यांनी ठरलेल्या वेळेप्रमाणे अकरा वाज अकरा वाजेच्या आतच ही जयंती जोरात साजरी केली पाहिजे, जेणेकरून सकल समस्त कोळी समाज बांधव यांना योग्य न्याय मिळेल.
अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी साऱ्या भक्तांची माझी माऊली माऊली.
माझी माऊली. अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी साऱ्या भक्तांची माझी माऊली. माऊली माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
तूने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया मैं आया शेरा वालिए. तूने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया मैं आया शेरा वालिए. ओ जोता वालिए, पहाड़ा वालिए, ओ मेहरा वालिए. तूने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया मैं आया शेरा वालिए.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.